लाईव्ह सत्र घेतलेला आहे त्याचं महत्वाचं कारण असं आहे की बांधकाम कामगार योजना याच्यामधील ज्या बऱ्याचशा योजना आहेत त्याची बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीये. त्या योजनेबद्दल लोकांना सविस्तर अशी माहिती भेटण्यासाठी आपण हा आजचे लाईव्ह सत्र घेतलेले आहे. तर बांधकाम कामगारातील ज्या सर्व योजना आहे त्या कशा पद्धतीने सर्वसामान्य सर्व लोक त्याचा लाभ घेऊ शकतात, त्याचा फायदा घेऊ शकतात, त्यासाठीच हे लाईव्ह सत्र आपण घेतलेलं आहे. तर जे काही लोक आहेत ज्यांची बांधकाम कामगारामध्ये नोंदणी झालेली आहे किंवा ज्यांना नवीन नोंदणी करायची आहे, ज्यांना भांडे पाहिजे आहेत, पेटी पाहिजे आहेत, जे सेफ्टी किट आहे, इसेन्शियल किट आहेत, ज्या अत्यावश्यक संच आहेत आणि शैक्षणिक ज्या योजना आहेत, अशा बऱ्याचशा योजना बांधकाम कामगारात आहेत. त्या योजनेचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा, कोणकोणत्या योजना बांधकाम कामगारात आहेत आणि याच्यासाठी कोण लोक पात्र आहेत, या सर्व गोष्टींची आज आपण या लाईव्ह सत्रामध्ये चर्चा करणार आहेत. आपण दररोज अशा वेळेस आपण रोज एका नवीन टॉपिकवर आपण तुमच्यासमोर चर्चा करणार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या योजनेची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत कशा वेगवेगळ्या योजनेची माहिती पोहोचेल या संदर्भातच आपण आज या आजच्या लाईव्ह सत्रामध्ये चर्चा करणार आहोत. तर आजचा आपला लाईव्ह सत्राचा विषय आहे बांधकाम कामगाराच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा लाभ कशा पद्धतीने घेता येईल. तर सर्वप्रथम आपण बांधकाम कामगारात नोंदणी कशी करायची. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल, तुम्हाला रिन्युअल करायचं असेल किंवा नवीन नोंदणी करायची असेल तर ती कशा पद्धतीने करायची त्या टॉपिक पासून आपण आज सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही जर बांधकाम कामगारात तुम्हाला जर नवीन नोंदणी करायची असेल तर त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये मी हा व्हिडिओ संपल्यानंतर एक फॉर्मॅट देणार आहे. त्या फॉर्मॅटवर तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लावायचा आहे आणि पासपोर्ट साईजचा फोटो लावून तुम्ही तुमच्या ग्रामसेवकाकडून, तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल तर तुम्ही ग्रामसेवक, ग्रामपंचायत, नगर परिषद, नगर पंचायत अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्ही कुठल्याही एका ठिकाणाहून तुमच्या सही शिक्का आणायचा आहे, अधिकृत अधिकाऱ्यांचा सही आणि शिक्का. त्यानंतर तुम्हाला एक ठेकेदाराचा, म्हणजे जे ऑनलाईन ज्यांचे ठेका घेतो बांधकाम कामगार करतात, तर त्यांचा एक शिक्का घ्यावा लागणार आहे. असे दोन शिक्के आणि तुम्हाला तो फॉर्म सुद्धा दाखवणार आहेत. तो फॉर्म घेऊन तुम्हाला तुमची बांधकाम कामगारामध्ये नोंदणी करता येणार आहे. तुम्हाला फॉर्मॅट सुद्धा दाखवतो कशा पद्धतीने फॉर्मॅट आहेत. बांधकाम कामगारात तुम्ही नवीन जर नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणी कशा पद्धतीने करू शकतात, त्याचा कशा पद्धतीने फॉर्म असतो. तर बघा, बांधकाम कामगारात अशा पद्धतीने हा फॉर्म आहे, इथं तुम्हाला फोटो लावायचा आहे बांधकाम कामगारामध्ये आणि हा इथं प्राधिकृत अधिकाऱ्याची इथं खाली सही शिक्का घेऊन तुम्हाला हा अशा पद्धतीने 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र जोडून तुम्हाला तुमचं नोंदणीकरण नूतनीकरण करायचं आहे. हा इथं फॉर्म इथं तुम्हाला दिसत असेल, या फॉर्मवर 90 दिवस इथं तुम्हाला दिसत असेल प्राधिकृत अधिकाऱ्याचा सही शिक्का घेऊन इथं तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे आणि हा फोटो लावून तुम्हाला तुमचा बांधकाम कामगारात नवीन नोंदणी किंवा नूतनीकरण करू शकतात. जर आपण बघितलं असाल तर नवीन नोंदणी किंवा नूतनीकरण करण्यासाठी लोक 1000 रुपये 1500 रुपये एजंटला देतात, तर ते देण्यापेक्षा तुम्ही जर स्वतः सही शिक्के आणले, तुम्ही स्वतः फोटो लावला या फॉर्मवर, जर तुम्ही हा फॉर्म मी डिस्क्रिप्शन मध्ये देतो, हा फॉर्म घ्यायचा आहे तुम्हाला फक्त. याच्यावर तुम्हाला तुमच्या इथं ऑप्शन दिले बघा, तुम्ही ग्रामपंचायतचा, महानगरपालिकाचा, नगरपंचायतचा, नगरपालिकाचा किंवा नगर परिषदचा यामधून कुठल्याही एका प्राधिकृत अधिकाऱ्यांचा तुम्हाला सही आणि शिक्का आणायचा आहे. आणि इथं खाली जर तुम्ही बघितलं, हा जर नमुना बघितला, इथं खाली काही नमुना आहेत इथं तुम्हाला स्पष्ट दिसत असेल, तर इथं ठेकेदाराचा सही शिक्का घ्यायचा आहे तुम्हाला, म्हणजे ज्यांच्याकडे तुम्ही कुठेही 90 दिवस काम केल्याचं तुम्हाला प्रमाणपत्र तिथं जोडावं लागतं आणि तुमचा आधार कार्ड असावं लागतं. आधार कार्ड मध्ये तुम्हाला तुमचं 60 वर्षापेक्षा कमी वय असावं लागतं. जर तुमचं वय 60 वर्षापेक्षा कमी आहेत आणि 18 च्या वर आहे तर तुम्ही बांधकाम कामगारामध्ये नोंदणी करू शकता. सत्रामध्ये बघता बघता तुम्हाला काही अडचणी असेल, तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमचे प्रश्नही आपण घेणार आहोत. तुम्हाला काही माहिती लागत असेल बांधकाम कामगाराविषयी किंवा अन्य कुठल्याही विषयी तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून आपल्याला तुमच्या प्रश्नावर सुद्धा चर्चा करता येणार आहेत या सत्रामध्ये. तर बघा, जे बांधकाम कामगार आहेत तर ज्या बांधकाम कामगाराची सक्रिय नोंदणी आहे, सक्रिय नोंदणी असेल तर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक आणि तुमचा मोबाईल नंबर जो दिलेला आहे तो टाकून तुम्हाला तुमची 1 रुपयाची पावती किंवा ई कार्ड किंवा फोटोची प्रिंट तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यावर तुमचं ऍक्टिव्ह डेट आणि रिन्युअल, पुढची नेक्स्ट रिन्युअल डेट अशा दोनही डेट तिथं मेन्शन असतं. तुमची ज्या दिवशीपासून नोंदणी होते बांधकाम कामगारामध्ये सक्रिय ऍक्टिव्ह, त्या दिवशीपासून तर 1 वर्षापर्यंत तुमचं हे कार्ड चालतं. दरवर्षी त्या प्रत्येक वर्षी त्याला रिन्युअल करत राहावं लागतं. म्हणजे जर तुम्हाला वेगवेगळ्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर प्रत्येक वर्षी तुम्हाला ते कार्ड रिन्युअल करत राहावं लागतं. प्रत्येक 1 वर्ष त्याची मुदत असते, म्हणजे ज्या दिवशीपासून तुमचं कार्ड ऍक्टिव्ह झालं त्या दिवशीपासून पुढच्या वर्षापर्यंत 1 वर्ष ते कार्ड चालतं, त्यानंतर ते परत रिन्यू करावं लागतं तुम्हाला जर पुढील योजनेचा लाभ घ्यायचा असेल.
तर बघा, बांधकाम कामगारात सध्या इसेन्शियल किट म्हणजेच आपण पेटी म्हणतो त्याला, ती पेटी वाटप सध्या सुरू आहे. त्याच्यानंतर सेफ्टी किट, ज्याच्यामध्ये हेल्मेट वगैरे, बॅटरी वगैरे, मोजे अशा बऱ्याचशा वस्तू असतात, त्याला सेफ्टी किट म्हणतो. आणि अत्यावश्यक संच, जे तुम्ही त्याला भांडे संच म्हणतात, तर या सगळ्या वाटप सध्या सुरू आहेत. त्यासोबतच 4200 रुपये असं प्रशिक्षण देऊन त्या बांधकाम कामगारांना 4200 रुपये दिल्या जात आहे, त्यांच्या बँक अकाउंटला जमा सुद्धा होणार आहे. तर त्याचं प्रशिक्षण देऊन त्या बांधकाम कामगाराचं सक्रिय नोंदणी आहे अशा बांधकाम कामगारांना प्रशिक्षण देऊन त्यांना त्यांच्या अकाउंटला 4200 रुपये बांधकाम कामगाराला भेटतात. तर या बऱ्याचशा योजना सध्या सुरू आहेत. त्यासोबतच तुमची बांधकाम कामगारामधून सक्रिय नोंदणी झालेली असेल तर तुम्हालाही तुमची अत्यावश्यक संच म्हणजे तुम्हाला पेटी भेटेल, तुम्हाला भांडे भेटेल, त्यासोबतच तुम्हाला सेफ्टी किट, इसेन्शियल किट हे सर्व भेटणार आहेत. यासाठी तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागते, ऑनलाईन याची अपॉइंटमेंट घ्यावी लागते. फक्त याच्यासाठी तुमची जर नोंदणी सक्रिय असेल तर तुम्हाला ऍक्टिव्ह बरोबर तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि त्या अपॉइंटमेंटच्या दिवशी तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिथं अपॉइंटमेंट घेतली तिथं तुम्हाला हजर राहावं लागतं. त्या दिवशी जर तुम्ही त्या दिवशी हजर राहिले नाही तर तुमची 24 तासामध्ये ती जी अपॉइंटमेंट असते ती डिलीट होऊन जाते, परत तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागते. म्हणून ज्या दिवशी तुम्ही भांड्याची, पेटीची किंवा इसेन्शियल किट, सेफ्टी किटची जर अपॉइंटमेंट घेतली असेल तर त्याच दिवशी जाणं आवश्यक आहे. तुम्ही जर रिन्युअल केला असेल तर जी डेट तुम्हाला भेटते त्या डेटला तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या केंद्रावर तिथं हजर राहणं आवश्यक आहे. तुम्ही जर तिथं हजर राहिले नाही तर तुम्हाला तुमचं त्या दिवशीची अर्ज नामंजूर होतो 24 तासामध्ये आणि तुम्हाला परत अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आता जर आपण बघितलं तर भरपूर सारे बांधकाम कामगार झाल्यामुळं पुढच्या वर्षीचे भरपूर साऱ्या पुढच्या वर्षी म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत तारखा बुक झालेल्या आहेत. एवढे काही बांधकाम कामगार वाढलेले आहेत की बांधकाम कामगारामध्ये जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्हाला जवळजवळ ऑगस्ट सप्टेंबरची तारीख भेटत आहे. सप्टेंबर पर्यंत सध्या तारखा भेटत आहेत. तर ज्या बांधकाम कामगारांचं एक वर्ष झालं असेल त्यांना नूतनीकरण करायचं असेल म्हणजे रिन्युअल करायचं असेल तर रिन्युअलची प्रोसेस सध्या सुरू आहे. त्याच्यासोबत नवीन नोंदणीची प्रोसेस सुरू आहे. जर तुम्ही असे किती लोक आहेत ज्यांनी भांडेचा थंब दिला पण त्यांना भांडे भेटले नाही? तुम्ही कमेंट करून नक्की सांगत चला, बोलत चला, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपण चालू सत्रामध्ये देता येईल. असे बरेचसे लोक आहेत सध्या की ज्यांनी भांड्याचा पेटीचा थंब दिलेला आहे पण त्यांना पेटी भेटली नाही, त्यांना भांडे भेटले नाही. असे कोणकोणते लोक आहेत? बऱ्याच तालुक्यामध्ये असं झालेलं आहे की त्यांचा थंब तर घेऊन घेतला, त्यांचा पेटीचा भांड्याचा थंब तर घेतला, पण त्यांना ती गोष्ट भेटली नाही. म्हणजे एसेन्शियल केस असेल, सेफ्टी किट असेल, त्यांचा थंब वगैरे झालेला आहे पण त्यांना ती पेटी किंवा ते भांडे भेटलेले नाही. तर जे लाईव्ह बघताय तर त्यांच्यामध्ये असे कोणकोणते लोक आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं भांडे असेल, पेटी असेल ती भेटली नाही, तुम्ही ऑनलाईन केलेलं आहे, तुम्ही अपॉइंटमेंट पण दिलेले आहेत, अपॉइंटमेंट घेतलेले आहे, तुम्ही थंब दिला पण तुमचा जे अपॉइंटमेंट आहे जो थंब घेऊन तुम्हाला भांडे भेटले नाही, पेटी भेटली नाही. तर सध्या आचारसंहिता सुरू आहे. आचारसंहिता सुरू असल्यामुळं त्याचा GR निघलेला आहे, त्याचं पत्र निघलेलं आहे की सध्या वस्तू भांडे वाटप, पेटी वाटप करू नका. आचारसंहिता संपल्यानंतर तुम्ही जो थंब दिलेला आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची पेटी असेल, तुमचे भांडे असेल तुम्हाला भेटणार आहेत. तुम्हाला तिथं जाऊन तुमचे भांडे पेटी घ्यायचे आहेत. सध्या आचारसंहिता असल्यामुळं सध्या भांडे वाटप, पेटी वाटप किंवा भांड्याची अपॉइंटमेंट घेणं, पेटीची अपॉइंटमेंट घेणं, सेफ्टी किटची अपॉइंटमेंट घेणं हे सध्या बंद आहे. पण जर तुम्हाला भांडे वाटप, पेटी वाटप, सेफ्टी किट वाटप याची आचारसंहिता संपल्यानंतरच तुम्हाला तुमचा अर्ज करता येणार आहेत, अपॉइंटमेंट घेता येणार आहेत आणि तुम्हाला ते भेटणार आहेत. सध्या आता नवीन नोंदणी आणि नूतनीकरण अशा दोन्ही प्रकारच्या अपॉइंटमेंट सध्या सुरू आहेत. तुम्ही बांधकाम कामगारामध्ये नवीन नोंदणी करू शकतात आणि तुम्ही नूतनीकरण करू शकतात, म्हणजे रिन्युअल करू शकतात. जर तुमचं रिन्युअल संपला असेल तर सध्या सुरू आहे, तुम्ही रिन्युअल करून घ्या. त्यासोबतच तुमचं जर नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणी सुद्धा सुरू आहे, तुम्ही नवीन नोंदणी करू शकता. त्यासोबतच तुम्ही जे मुलं तुमचे शिकताय, ज्या बांधकाम कामगाराची ऍक्टिव्ह म्हणजे सक्रिय नोंदणी आहेत, अशा पालक ज्यांचे 10वीच्या पुढे आहेत तर त्यांचं एक वर्ष जरी झालं असेल, नवीन नोंदणी जरी झाली आणि तुमचा पाल्य 10वीच्या जर पुढे शिकत असेल तर तुम्ही लगेच त्याचा बांधकाम कामगारामध्ये स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकतात. बांधकाम कामगारामध्ये पण चांगल्या पद्धतीने मुलांना स्कॉलरशिप भेटते. तुम्ही महत्वाचं म्हणजे बांधकाम कामगारामध्ये ज्या बांधकाम कामगाराचे मुलं MBBS, BA HMS, BA MS, BHMS, MBBS या सर्व करताय.
त्यांच्यासाठी 1 लाख रुपये शिष्यवृत्ती बांधकाम कामगारातून मुलांना भेटते. तर त्यासाठी तुमच्या जर घरातील कोणी पाल्य असेल ज्या बांधकाम कामगाराची सक्रिय नोंदणी झाली आहे आणि तुमच्या घरामध्ये कोणी MBBS, BHMS, BAMS करत असेल तर त्या बांधकाम कामगारांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना बांधकाम कामगारातून त्यांचा 1 लाख रुपये शिष्यवृत्ती नक्की भेटेल. त्यासोबतच ज्या बांधकाम कामगाराचे मुलं जर इंजिनिअरिंगची डिग्री घेत असेल, म्हणजे जर तुमचे मुलं जर इंजिनिअरिंगची डिग्री घेत असेल तर इंजिनिअरिंगच्या डिग्रीसाठी 60,000 रुपये स्कॉलरशिप आहे. आणि यासाठी तुम्हाला जास्त कागदपत्र गोळा करावा लागत नाही. तुम्हाला जर बांधकाम कामगारामध्ये जर तुमची सक्रिय नोंदणी असेल आणि तुमचे जर पाल्य नॉमिनी म्हणून असाल तर तुम्हाला तुमचं MBBS करत असाल किंवा मेडिकलची डिग्री घेत असाल तर तुम्हाला कॉलेजकडून फक्त तुमचं बोनाफाईड, आयडेंटिटी कार्ड या दोनच गोष्टी लागतात. तुम्हाला तुमच्या कॉलेजकडून जे मुलं शिकताय त्यांच्या कॉलेजकडून त्यांचं बोनाफाईड घ्यायचंय आणि त्यासोबतच त्यांचं आयडेंटिटी कार्ड घ्यायचंय. या दोन गोष्टी तुम्हाला कॉलेजकडून घ्यायच्या आहे. बाकी सर्व गोष्टी तुमच्या घरीच अवेलेबल उपलब्ध आहेत. म्हणजेच त्या पाल्याचा आधार कार्ड असेल, त्यासोबतच तुमच्या घरातील राशन कार्ड असेल, ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली आहे त्याचं बँक पासबुक असेल, त्याचा आधार कार्ड असेल, हे सर्व डॉक्युमेंट ऑनलाईन आपल्याला अपलोड करावे लागतात बांधकाम कामगाराची स्कॉलरशिप भरताना. तर एवढे सारे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला बांधकाम कामगारामध्ये स्कॉलरशिप भेटते, बांधकाम कामगारामध्ये स्कॉलरशिपचा फॉर्म भरता येतो. आता बघा, त्यासोबत आता काही मुलं आहेत जे डिग्री घेताय, म्हणजेच काय करताय ते BSc करताय, BCom करताय, BA करताय किंवा BCS करताय, अशा कोणती पण पदवी घेत आहेत. अशा पदवीधर मुलांसाठी, मुलींसाठी, म्हणजे ज्या बांधकाम कामगारांची मुलं आहेत ज्यांना डिग्री घेत आहे, ती कुठलीही डिग्री असो, तर डिग्रीसाठी त्यांना 20,000 रुपये असं बांधकाम कामगाराकडून शिष्यवृत्ती स्कॉलरशिप भेटते. तर त्यासाठी सुद्धा डॉक्युमेंट एवढेच लागतात, तुमच्या कॉलेजकडून तुमचं बोनाफाईड आणि आयडेंटिटी कार्ड. आयडेंटिटी कार्ड सुद्धा ऑप्शनली आहेत, पण राहू द्या, बोनाफाईड आणि आयडेंटिटी कार्ड या दोन गोष्टी तुम्ही जर कॉलेजकडून घेतल्या तर तुमच्या घरातून तुम्हाला राशन कार्ड, त्या मुलाचं आधार कार्ड, ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी आहे त्याचं बँक पासबुक, एवढ्या गोष्टी तुम्हाला लागतात. आणि एवढ्या गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या बांधकाम कामगारामध्ये जर तुमचे मुलं जर डिग्री घेत आहे कुठली तर त्याचाही 20,000 रुपयाचा फॉर्म भरू शकतात. त्यासोबतच जर ज्या बांधकाम कामगाराचं मुलं पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे उच्च पदवीधर जर शिकत असेल, उच्च पदवीधर जर पदवी घेत असेल, त्यासाठी त्यांना 25,000 रुपये एवढी स्कॉलरशिप असतात.
उच्च पदवीधर म्हणजे काय, जे MSc करताय, MCom करताय किंवा MA करताय किंवा दुसरी कोणती MCS करताय, कोणती डिग्री घेताय, उच्च पदवीधर पोस्ट ग्रॅज्युएशन करताय, तर त्या मुलांसाठी 25,000 रुपये बांधकाम कामगाराकडून स्कॉलरशिप भेटते. तर या सर्व अशा बऱ्याचशा योजना आहेत ज्या बांधकाम कामगारांना एकदम गोरगरीब मुलांना भेटायला हव्यात आणि ज्या बांधकाम कामगाराकडून त्यांना शिष्यवृत्ती भेटते. तुम्ही दुसऱ्या तुमच्या शाळेतील योजना असेल किंवा दुसऱ्या बऱ्याच ठिकाणून तुम्हाला स्कॉलरशिप भेटत असेल, त्यासोबतच ही स्कॉलरशिपचा सुद्धा लाभ घ्या, कारण ही सुद्धा स्कॉलरशिप सर्व मुलांसाठी ज्या बांधकाम कामगारामध्ये ज्यांची सक्रिय नोंदणी झाली त्या सगळ्यांसाठी ही उपलब्ध आहेत. तर बघा, भरपूर सारे बांधकाम कामगार आहेत, पण मुलं सुद्धा शिकत आहेत, पण ज्यांची नोंदणी झालेली नाही तर त्यांनी लवकरात लवकर तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. तुमची जर नोंदणी बांधकाम कामगारात झाली तर तुम्हाला त्याचा लाभ भेटणार आहे. तुमचे जर काही मनामध्ये काही प्रश्न असेल, तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. आपण प्रत्येक प्रश्नाचा प्रत्येक कमेंटचं उत्तर सुद्धा तुम्हाला देऊ आणि तुम्हाला पडलेला प्रश्न किंवा तुम्हाला येत असलेल्या अडचणी आपण नक्की सोडवू. त्यामुळे जे पण बांधकाम कामगार या व्हिडिओ बघताय, ऐकताय, तर ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठीच आपण ही सिरीज आणलेली आहे की ज्या बांधकाम कामगारांना काही अडचणी येत आहे, ज्या बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी करायची आहे, त्यांच्या मुलाची स्कॉलरशिप काढायची आहे किंवा त्यांना भांडे पेटी त्यांचा फॉर्म भरायचा आहे, तर तो कशा पद्धतीने भरता येईल. त्यामुळेच तुम्ही नक्की कमेंट करून आपल्याला रिस्पॉन्स करा की तुम्हाला कशा पद्धतीने काय करायचंय, तुमची नोंदणी झालेली आहेत का, तुमची ऍक्टिव्ह नोंदणी आहेत का, किंवा तुमच्या मुलाचा तुम्ही बांधकाम कामगारामध्ये स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला आहेत का. आता बरेचसे बांधकाम कामगारामध्ये बांधकाम कामगार आहेत ज्यांच्या मुलांचा विवाह होतो, लग्न होतो, तर त्यासाठी सुद्धा जर मुलाचा लग्न झालं, विवाह झाला, तर त्याच्यासाठी 30,000 रुपये, 31,000 रुपये बांधकाम कामगारातून भेटतात. आणि मुलीचा जर विवाह झाला तर मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये बांधकाम कामगारातून भेटतात. तर अशा बऱ्याचशा योजना, घरकुल योजना असेल, अशा बऱ्याचशा योजना बांधकाम कामगारातून सर्वांना भेटत असतात. त्याच्यामुळे जेवढे काही लोक आहेत अशा नवनवीन योजना आपण तुमच्यासाठी आणत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन योजना आहेत बांधकाम कामगारातून. ही योजना सगळीकडे चालू आहेत, असं नाही की ही योजना एखाद्या जिल्ह्यासाठी किंवा एखाद्या तालुक्यासाठी मर्यादित आहे, पूर्ण राज्यामध्ये ही योजना सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे जेवढे काही बांधकाम कामगार आहेत तर त्या बांधकाम कामगारांनी आपली लवकरात लवकर नोंदणी करायची आहे, नूतनीकरण करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढील लाभ घेता येईल. एका वर्षातून एकाच बांधकाम कामगाराला पहिले दोन पाल्य आहेत, त्या पहिल्या दोन पाल्यांना स्कॉलरशिप म्हणजे शिष्यवृत्तीचा फायदा घेत असतो. जर तुम्ही एकदा एका वर्षी जर एकदा स्कॉलरशिपचा म्हणजे बांधकाम कामगाराचा जी शिष्यवृत्ती आहे त्याचा जर फायदा घेतला तर पुढच्या वर्षी तुमचं रिन्यू झाल्यानंतर कार्ड, त्यानंतरच तुम्हाला शिष्यवृत्तीचा फॉर्म भरता येतो. त्याच्यामुळं ज्या बांधकाम कामगारामध्ये सध्या सक्रिय नोंदणी आहे अशांना या वर्षीचं म्हणजे 2025चं चालू वर्षाचं तुम्ही मुलांची स्कॉलरशिप शिष्यवृत्ती भरू शकता. त्याच्यामुळं जर तुमची नवीन नोंदणी करायची असेल, नूतनीकरण करायचे असेल तर आजच सध्या लवकर करून घ्या, कारण त्याची नोंदणी नूतनीकरण सध्या सुरू आहेत. बरेचसे लोक आहेत त्यांना नवीन नोंदणी करायची आहे, नूतनीकरण करायचंय, पण त्यांना कशा पद्धतीने नवीन नोंदणी करायची, नूतनीकरण कशा पद्धतीने करायचं हे माहित नाही, किंवा बरेचसे एजंट त्याच्याकडून बरेचसे पैसे घेतात, जसं की 1000 रुपये 1500 रुपये घेतात. तर त्याच्यामुळं आपण हे लाईव्ह सत्र घेतलेलं आहे की लोकांना येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, बांधकाम कामगारात नोंदणी कशा पद्धतीने करायचं, तुम्ही या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा, याच्यासाठीच ही महत्वाचा आजचा हा लाईव्ह सत्र आयोजित केलेला आहे. त्याचमुळे तुम्ही तुमच्या येणाऱ्या प्रश्न, तुमच्या येणाऱ्या समस्या नक्की आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यावर मार्ग काढता येईल, त्याच्यावर तुम्हाला सांगता येईल की अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुमचे जे अमूल्य प्रतिसाद आहे तो प्रतिसाद नक्की नोंदवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचतील आणि आम्ही त्याचं नक्की प्रत्युत्तर आणि चांगलं तुम्हाला मार्गदर्शन करू. त्याच्यामुळेच ज्या लोकांना नवीन नोंदणी करायची आहे, नूतनीकरण करायचं आहे, किंवा ज्या अनेक योजना आहेत, आरोग्यदायी योजना आहे, शैक्षणिक योजना आहे, कल्याणकारी योजना आहे, तर त्या योजनेचा तुम्हाला कशा पद्धतीने लाभ घेता येईल यासाठीच आपण हे लाईव्ह सत्र आयोजित केलेलं होतं. तर बघा, ज्या काही बांधकाम कामगार आहेत ज्यांना तुमचं नवीन नोंदणी करायची होती किंवा नूतनीकरण करायचं होतं, तर अशा सगळ्या बांधकाम कामगारासाठी सध्या वेबसाईट सुरळीतपणे सुरू आहेत. त्याच्यामुळेच नवीन नोंदणी आणि नूतनीकरण ज्या लोकांचं राहिलेलं असेल त्यांनी लवकरात लवकर आपली वेबसाईटला बांधकाम कामगार असं जरी तुम्ही गुगलवर सर्च केलं तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र कन्स्ट्रक्शन वर्कर अशी वेबसाईट येते. तिथं जाऊन तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तो जर तुम्ही भरलेला असेल तर तुमच्या प्रोफाईल मध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता तुमची नोंदणी झालेली आहे का, तुमचा MH number काय आहे, ते हे सगळं तुम्ही तिथं बघू शकता. त्यासोबतच तुम्ही रिन्युअलचा फॉर्म तिथेच भरू शकता, नवीन नोंदणी करू शकता, त्यासोबतच मुलांचा स्कॉलरशिपचा फॉर्म सुद्धा भरू शकतात. अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या योजना आहेत, त्या या सर्व उपलब्ध आहेत तिथे. तर या सगळ्यांचा सर्वसामान्य लोकांपर्यंत माहिती पोहोचण्यासाठीच आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मराठीमध्ये व्हिडिओ बनवणारे किंवा मराठी क्रिएटर खूप कमी आहेत आणि मराठी क्रिएटरला जर तुम्ही नक्की सपोर्ट केला तर तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ, नवनवीन मार्गदर्शन, नवनवीन योजनेची माहिती आपण नक्कीच घेऊन येणार आहोत. तर तुमचे जर काही प्रश्न असेल, तुम्हाला जर काही सांगायचं असेल, तुमचे जर काही प्रश्न असेल या संदर्भात तर तुम्ही नक्की लाईव्ह सत्र संपल्यानंतर कमेंट करा, नक्की आपण त्याविषयी तुम्हाला नक्की सांगू. धन्यवाद.